रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यातील तहसीलदार अभय चव्हाण यांच्या आदेशानुसार खोपोली शहरातील सुभाष नगर भागातील दरड प्रवण क्षेत्रात बुधवारी आपत्कालीन परिस्थिती हाताळणीसाठी मॉक ड्रिल आयोजित करण्यात आली होती. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन मित्र यंत्रणेचे nodal officer M K Mhatre यांनी दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी अलर्ट कॉल दिल्यानंतर अवघ्या पाच मिनिटात पोलीस, महसूल, आरोग्य, अग्निशमक दल, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण आणि स्वयंसेवी संस्थांचे अधिकारी, कर्मचारी आणि जवान आवश्यक साधनांसह सुभाषनगर परिसरात दाखल झाले. एकीकडे सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा यामुळे वातावरणात तणाव होता. अशा परिस्थितीत अचानक मोठ्या प्रमाणात यंत्रणा दाखल झाल्याने नागरिक क्षणभर घाबरले होते. मात्र हे मॉकड्रिल आपत्कालीन परिस्थितीत यंत्रणांच्या सज्जतेची चाचणी घेण्यासाठी आयोजित केले असल्याचे nodal officer M K Mhatre यांनी स्पष्ट केले. यावेळी नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत घ्यावयाच्या सुरक्षेच्या संदर्भात योग्य सूचना देण्यात आल्या. या मॉकड्रिलमध्ये खालापूर तालुका तहसीलदार कार्यालयाचे महसूल अधिकारी मनोज पवार, खोपोली नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी रणजित पवार आणि विविध विभागांचे प्रमुख, खोपोली पोलीस स्टेशनच्या निरीक्षक शीतल राऊत आणि त्यांचे सहकारी, खोपोली नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे मोहन मोरे आणि जवान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे आणि आशा वर्कर्स, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी, वन विभागाचे अधिकारी, मंडळ अधिकारी भरत सावंत तसेच अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी कार्यरत सामाजिक संस्थांच्या सदस्यांनी आणि इतर संस्थांनी सक्रिय सहभाग घेतला.
की या खोपोलीमध्ये हे जे सुभाषनगर आहे हे प्रामुख्याने डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये बऱ्याच दरडी ज्या वर आहेत आणि खाली घरं आहेत आणि अचानक ज्यावेळी अतिवृष्टी होत असते अशा वेळी या दरडी खाली येण्याची शक्यता असते. आणि म्हणून आमचं जे जिल्ह्यातलं तालुक्यातलं प्रशासन जे आहे हे कशा प्रकारे अलर्ट मोड मोडवर आहे हे पाहण्यासाठी आपण या आज या ठिकाणी सर्व प्रशासनाला कॉल देण्यात आला होता. त्याचसोबत एन जी ओ जे आहेत या भागातील प्रामुख्याने गुरुनाथ साटेकर साहेबांची जी टीम आहे त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी कॉल दिला होता आणि त्याच माध्यमातून हे प्रशासन किती टायमिंगमध्ये या ठिकाणी पोहोचतोय याचंही आपण एक या ठिकाणी मॉकड्रिल घेतलं होतं. आणि प्रामुख्याने हे सर्व प्रशासन या भागातील या तालुक्यातील त्यांच्या टायमिंगमध्ये पाच मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर घटना घडली तर हे जे लोक आहेत ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी नागरिकांना आमच्या मदत करतील आणि चांगल्या प्रकारे त्यांना धीर देतील. आणि म्हणून आजची ही मॉकड्रिल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेण्यात आली होती.